जसा लोकसभेत धुरळा उडला तसाच माण तालुक्यात विधानसभेत धुरळा उडवणार, अंगावर आला तर शिंगावर घेणार. युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अभय जगताप यांची आमदार गोरेंवर टीका. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अभय जगताप यांनी आमदार जयकुमार गोरेंवर टीका करत इथून पुढे जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा दिला असून जर अंगावर आलात तर शिंगावर घेतले जाईल असा टोला लगावलेला आहे. कोविड काळामध्ये जनतेची खूप मोठी फसवणूक केल्याची अभय जगताप यांनी जयकुमार गोरेंवर टीका सुद्धा केली आहे.
अं, आमचे वस्ताद ठरवतील शरद पवार साहेब धुरळा कसा उडणार आहे. धुरळा तर उडणार, आता यावेळी बदल तर होणार. माण तालुका अं, राष्ट्रवादीमय झालेला आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा आमदार हा शंभर टक्के होणार. अं, खरं तर राजेंनी, रामराजे साहेबांनी, संजू बाबांनी त्यावर उत्तर सविस्तर दिलेलं आहे. त्यामुळं आता त्याच अं, दूध संघाच्या विषयात मी जास्त काही बोलणं योग्य राहणार नाही. परंतु दुधाच्या धंद्यामध्ये गोविंदसारखा एक अं, खूप अं, चांगला चाललेला प्रकल्प अं, रामराजेंनी आणि संजू बाबांनी चालवून दाखवलेला आहे. त्यामुळे त्या विषयावर त्यांच्यापेक्षा चांगलं नॉलेज कोणाला नाही आहे. आणि ज्यांनी आरोप केले त्यांनी आपले स्वतःचे दूध संघ विकलेले आहेत. त्यामुळं जिल्हा दूध संघाच्या बाबतीत त्यांनी न बोललेलं बरं. त्यामुळे त्या विषयावर अं, रामराजे साहेब आणि संजीव बाबांनी खूप चांगलं मार्मिक उत्तरं दिलेली आहे. कसं आहे, जशास तसं वागावं लागतं. मी अं, स्वभावाने शांत असलो तरी जेव्हा वेळ येते तेव्हा किती आक्रमक होऊ शकतो हे दुसऱ्या विचारही करू शकत नाही, इतका आक्रमक मी होऊ शकतो. आणि त्याचंच उदाहरण तुम्ही एक झलक पाहिलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा अं, कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीत दबावास बळी पडणारा अभय जगताप नाही. जशास तसे आला अंगावर तर घेतला शिंगावर, जशास तसे आला अंगावर तर घेतला शिंगावर, जशास तसे आला अंगावर तर घेतला शिंगावर. यावर सविस्तर वृत्तांकन तुम्ही केलेलंच आहे. अं, हे ज्या काळात आम्ही वरकुटे मलवडीमध्ये कोविड सेंटर उभा केलं होतं आणि मोफत अं, रुग्णांना उपचार करत होतो, अक्षरशः एकही रुपया घेत नव्हतो, जेवणाचा, राहण्याचा आणि त्यांचा औषधाचा खर्च घेत नव्हतो, त्याचवेळी हे मासे मायणीमध्ये रुग्णांच्याकडून पैसे पण घेत होते. एकेका रुग्णाचे ऐंशी ऐंशी हजार, एक एक लाख रुपये त्यांनी घेतले आणि प्लस गव्हर्नमेंटकडून पण अनुदान लाटलं. म्हणजे किती निर्दयी अं, माणूस असू शकतो याचं एक उदाहरण अं, त्यांनी हे केलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर हे प्रचंड भ्रष्टाचार पण आहे आणि खरं तर अं, एक जनतेला खूप मोठी फसवणूक अं, ह्या आमदारांनी केलेली आहे असं मला वाटतं. त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, पण शरद पवार साहेब अं, मला वाटत नाही अजितदादांना परत अं, सामील करून घेतील, कारण वैचारिक मतभेद टोकाचे झालेले आहेत. त्यामुळे तसं होईल अशी सुतराम शक्यता मला तरी वाटत नाही.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.